नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण साने गुरुजी यांच्याविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. श्यामची आई या पुस्तकाचे सर्वत्र अजरामर झालेले व्यक्तिमत्व म्हणजे साने गुरुजी. ते एक मराठी लेखक, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक होते. साने गुरुजी यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे आहे. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 साली रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या ठिकाणी झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई व वडिलांचे नाव सदाशिव असे होते. त्यांनी प्राथमिक शिक्षण पालगडला पूर्ण केले व पुढील शिक्षणासाठी ते दापोलीला गेले. ते अत्यंत हुशार होते. शिक्षण घेत असताना त्यांनी मराठी व संस्कृत भाषांवर प्रभुत्व मिळविले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जळगाव जिल्ह्यात अंमळनेर येथे प्रताप विद्यालयात शिक्षकाची नोकरी केली. ते एक प्रतिभाशाली वक्ते होते. काही काळातच ते सर्वांचे आवडते शिक्षक झाले. त्यानंतर त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात काम केले. समाजसेवी जीवनात केलेल्या चळवळीमुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. समाजातील अस्पृश्यता, अनिष्ट रूढी, जातीभेद यांना त्यांचा विरोध होता. नाशिकला तुरुंगात असताना त्यांनी श्यामची आई या पुस्तकाचे लेखन केले. आईचे संस्कार मुलांच्या जडणघडणीत किती महत्त्वाचे असतात याचा परिचय या पुस्तकातून होतो. साहित्य लेखनाव्यतिरिक्त त्यांनी समाजकार्य केले. त्यांच्या लेखनातून आपुलकी, प्रेम दिसून येते. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे यांसारख्या काव्यपंक्तीतून आपल्याला मानवधर्म शिकवणारे साने गुरुजी 11 जून 1950 साली अनंतात विलीन झाले.